पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू विक्रेत्यांवर संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार दिनांक 2/7/2024 रोजी मंगळवार श्री संतोष झगडे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, छत्रपती संभाजीनगर, श्री गुणाजी क्षीरसागर, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, छत्रपती संभाजीनगर, श्री शरदचंद्र रोडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे पाचोड यांनी पाचोड हद्दीत चालू असलेल्या अवैध दारू विक्री करणाऱ्या खालील आरोपी यांच्यावर कारवाई करून अवैध देशी दारू मुद्देमाल जप्त केलाय. तसेच अवैध चालवण्यात येणारे दारूचे अड्डे, दारू विक्रीचे साहित्य, पत्र्याचे शेड असे जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केले. नमूद कारवाई दरम्यान महसूल विभाग व MSEB विभागाचे कर्मचारी हजर होते. या कारवाईत आरोपी नामे राजू एकनाथ शेंडगे, राहणार पाचोड, तालुका पैठण, गोविंद कडुबा गवारे, राहणार पाचोड, तालुका पैठण, आकाश शिवाजी म्हस्के, राहणार पाचोड, तालुका पैठण, सोनू अंकुश म्हस्के, राहणार पाचोड, तालुका पैठण, शिवाजी मारुती डुकडे, राहणार पाचोड, तालुका पैठण, अप्पासाहेब नारायण शेळके, तालुका राहणार पाचोड, तालुका पैठण, राम कचरू भालसिंगे, राहणार पाचोड, तालुका पैठण यांच्यावर अवैध दारू अड्डे चालविण्याबाबत गुन्हे दाखल केले आहेत. या संयुक्त कारवाई दरम्यान 1,11,840, ज्यामध्ये देशी दारू भिंगरी संत्र्यांच्या 232 बॉटल 180 ml, विदेशी दारूच्या 20 बॉटल 180 ml, एक दुचाकी वाहन, दोन फ्रीज, चार पाण्याच्या प्लास्टिक जार, दोन प्लास्टिकच्या खुर्च्या, एक कूलर असे साहित्य जप्त केले आहे. तसेच कारवाई तीन ठिकाणी अवैधरित्या दारू विक्रीसाठी लावण्यात आलेले पत्र्याचे शेड हे जेसीबीच्या मदतीने उद्ध्वस्त करण्यात आले. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग, छत्रपती संभाजीनगर व पाचोड पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या केली आहे. या संयुक्त कारवाईत पुढील अधिकारी कर्मचारी सहभागी होते. SS Shinde निरीक्षक, अशोक साळोखे निरीक्षक, राहुल गुरव निरीक्षक, अनिल चौधरी निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग, SK Waghmare दुय्यम निरीक्षक, श्रीमती पूनम चव्हाण दुय्यम निरीक्षक, श्रीमती राठोड दुय्यम निरीक्षक, AE Tatade दुय्यम निरीक्षक, सुभाष गुंजाडे सहाय्यक दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग, राहुल बनकर, योगेश धुनापत, हर्षल बारी, विनायक चव्हाण मुपडे, सुनील दायदर, चेतन वानखेडे, ज्ञानेश्वर सांभारे, सचिन पवार, अशफाक शेख, शारिक कादरी, किशोर सुंदडे, सर्व राज्य उत्पादन शुल्क विभाग तसेच पाचोड पोलीस ठाणे येथील स फौज 295 राऊत पोलीस हेड कॉन्स्टेबल 1097, Gavhane police head constable 2526, Sonawane police अंमलदार 1513 केंद्रे आदी या संयुक्त कारवाईत सहभागी होते. पैठण प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, विवा मिहा मांडवा.